अमेरिकेमध्ये भारतीय विद्यार्थ्यांबाबत अस्वस्थता वाढवणाऱ्या घटना घडत आहेत. इंडियानातील पर्ड्यू विद्यापीठात PhD करत असलेला एक भारतीय विद्यार्थी मृतावस्थेत आढळून आला, तर शिकागोमध्ये IT शिक्षण घेणाऱ्या एका भारतीय विद्यार्थ्याला त्याच्या घराजवळ बेदम मारहाण करण्याची घटना घडली आहे. यंदाच्या वर्षात आतापर्यंत भारतीय विद्यार्थ्यांबाबत 6 दुर्घटना घडल्या आहेत. पर्ड्यू विद्यापीठामध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंग या विषयात PhD करत असलेला विद्यार्थी समीर कामत याचा वॅरेन काउंटी येथे सोमवारी मृतदेह आढळला. दुसऱ्या घटनेत IT अभ्यासक्रमात शिकणाऱ्या सय्यद मझहीर अली या भारतीय विद्यार्थ्याचा काही अज्ञात व्यक्तींनी पाठलाग करून त्याला बेदम मारहाण केली. सय्यद मझहर अली आपल्या घराकडे जात असताना 3 अज्ञात व्यक्तींनी त्याचा पाठलाग केला. एकाने त्याच्या डोळ्यावर व चेहऱ्यावर ठोसे मारले. त्यानंतर त्याला बेदम मारहाण करण्यात आली. एकाने त्याच्यावर बंदूकही रोखली. सय्यदला रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. इंडियाना वेस्लेयन विद्यापीठात सय्यद हा IT विषयात पदव्युत्तर शिक्षण घेत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.